आम्ही अजून आवाहन केलं नाही, पण आम्हाला मॅसेज येत आहे शेतकऱ्यांचे का बच्चूभाऊ जर सरकार समोर आलं नाही तर गावागावात आम्ही जाम करू, गावच्या गावं बंद होईल. शेतकरी पूर्ण गावात आहे, तो रस्त्यावर उतरला तर तुमचं सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुमच्यावर टीका केली आहे, तुम्हाला काय सांगाल त्या?
प्रकाश भाऊ आंबेडकरचा आम्ही फार त्यांचा आदर करतो, त्यांच्याकडून ह्या अपेक्षा नाही आहे. त्यांनी आमचं चुकलं असेल तर आमचा कान पकडाव, परंतु मी मंत्री असताना टू व्हीलरनं आम्ही पंजाबच्या शेतकऱ्याच्या आंदोलनात सामील झालं होतं, हे प्रकाश भाऊला माहीत नसेल कदाचित. त्याच्यामुळं तुमचं बयान नेमकं कोणाच्या बाजूने आहे हे समजत नाही. शेतकऱ्याच्या बाजूने आहे का कोणाच्या बाजूने आहे याचं स्पष्ट होत नाही. आम्ही तुमचा आदर करतोय. तुम्ही पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे परंपरेतले आहे, वंश परंपरा आहे. तुम्हाला आम्ही काही बोलू असं एवढे मोठे आम्ही नाही, परंतु आमच्याबद्दल हा मोर्चा शेतकऱ्यांचा आहे, मजुरांचा आहे, दिव्यांगांचा आहे, कामगारांचा आहे. या मोर्चाला अशा पद्धतीचं माझ्यावर राग व्यक्तिगत असेल तर तुम्ही बोलावा, आम्हाला घरी बोलावा, कान पकडा, पण इथं तुम्ही सगळ्या शेतकऱ्याचं बोलण्यानं वाईट होत असेल तर प्रकाश भाऊ हे फार चुकीचं होईल. तुमचा पूर्ण आदर करतो आम्ही. तुम्ही सुद्धा याच्यात सामील झालं पाहिजे, पाठिंबा द्यायला पाहिजे आणि ही शेतकऱ्याची लढाई सर्व मिळून लढलं पाहिजे.
भाऊ, आज बैठक रद्द झाली. बैठकी रद्द रद्द झाल्यानंतर तुम्हाला काही सरकारकडून फोन आला का यानंतर भूमिका?
आता आमचे फोन सध्या बंद आहे. आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या घरी जेवण करायला जाणार आहोत. उद्या जमलंच तर जागोजागी महाराष्ट्रात चक्काजाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुरा महाराष्ट्र बंद होऊ शकतं, याची काळजी आम्ही अजून आवाहन केलं नाही, पण आम्हाला मॅसेज येत आहे शेतकऱ्यांचे का बच्चूभाऊ जर सरकार समोर आलं नाही तर गावागावात आम्ही जाम करू, गावच्या गावं बंद होईल. शेतकरी पूर्ण गावात आहे, तो रस्त्यावर उतरला तर तुमचं सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, आ- बावनकुळेंनी जे वक्तव्य केलं त्या बैठकी रद्द झाल्यानंतर त्यांनी म्हटलं की बच्चू भाऊचं असं वागणं बरं नाही, बैठकीला कोणाला पाठवलं नाही, फक्त धमक्या देत आहे.
नाही, मी धमक्या द्यासाठी आलो नाही आहे. तुम्ही सांगा, अठ्ठावीस तारखेचं आंदोलन आणि अठ्ठावीसला सकाळी मुंबईला बैठक, काय काय हेतू काय आहे? साधी गोष्ट आहे. आम्हाला सगळ्या नेत्यांना मुंबईला बोलावचं आणि आपण इकडे हे वाऱ्यावर ठेवायची जनता. म्हणजे उद्या असं बोलायला तयार आहे का मुख्यमंत्र्याकडे भेटायला चालले बच्चू भाऊ, चालले आमचे सगळे नेते, त्यांना मुख्यमंत्र्याची पडली, हे शेतकरी सगळे वाऱ्यावर सोडून द्यायचे. व्यवस्थित डावपेच तुम्ही शेतकऱ्यासोबत करू नका. हे राजकारण शेतकऱ्यासोबत करा तर हा बहुसंख्य हिंदू आहे, लक्षात घ्या. बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्यांनी हा प्रचंड आज रोज मरणारा शेतकरी हिंदू आहे.
तो आता तुम्ही निवडणुकीच्या अगोदर हिंदू होता ना, आता काही दुसरा झाला का? आणि त्याच्यासोबत आमच्यासोबत राजकारण करा, पण शेतकऱ्यासोबत मजुरासोबत राजकारण करू नये. आम्ही पाच वाजेपर्यंत वेळ दिला, नाहीतर आम रामगिरीला आम्ही जेवण करायला जाऊ.
भाऊ, आता तुम्हाला कोणकोणत्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना समर्थन मिळालं? कोणाचे फोन आले का? राजकीय नेत्यांचे फोन आले?
राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar जींना प- पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे. आता अजितदादा नवले आमच्यासोबत आहे, तुपकरजी होते, राजूजी शेट्टी आहे, आ, वामनराव चटप आहे, विजयजी जांधे आहे, प्रकाशजी पोरे आहे, सगळेजण सोबत आहे. भूमिपुत्र संघटना असन, बळीराजा शेतकऱ्याच्या सगळ्या लहान मोठ्या संघटना सोबत आहे.